इन्कलाब जिंदाबादचा नारा देत काँग्रेसच्या वतीने जनसुरक्षा कायद्याला विरोध. इंग्रजांच्या काळात जो कायदा निर्माण करण्यात येत होता त्याला त्यावेळी शहीद भगतसिंग यांनी विरोध केला होता आणि तोच कायदा आता जनसुरक्षा कायद्याच्या रूपाने आणू पाहत असल्याने हा कायदा जनतेच्या सुरक्षेसाठी नाही तर जनतेला घातक ठरणार असल्याने या कायद्याचा निषेध करत लातूरात कायद्याला काँग्रेसच्या वतीने विरोध करण्यात आलाय. त्यासोबतच इन्कलाब जिंदाबादच्या घोषणाही देण्यात आलेल्या आहेत.
माझे हात जोडून विनंती आहे सर्व सुजाण नागरिकांना, जे शिकलेले ते ज्ञानवंत आहे, ज्यांना जाणीवा जागृत आहे, ज्यांचं भारत मातेविषयी प्रेम जागृत आहे, त्या प्रत्येकाला, ज्याला भगतसिंगावर श्रद्धा आहे त्या प्रत्येकाला भगतसिंगाची शपथ आहे. ज्या भगतसिंगांनी इंग्रजांनी हाच कायदा इंग्रजीतून आणला होता, पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट, आणि त्याच कायद्याच्या विरोधात तंतोतंत हाच कायदा, त्याच कायद्याच्या विरोधात संसदेत त्यावेळी शहीद भगतसिंगांनी त्या ठिकाणी बॉम्ब फोडला होता. आज तीच परिस्थिती. आज काय झालंय, एका बाजूला केंद्रीय गृहमंत्री सांगतात नक्षलवाद संपलाय, मग दुसरं जी संपलेली आहे साप मेल्यानंतर भुई धोपटण्यासाठी तेव्हा पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट होता, आता जनसुरक्षा कायदा आहे. शुद्ध मराठीतून कायद्याचा मतितार्थ सगळा तोच आहे. त्याच्या व्याख्या डाव्या नक्षलवादी कट्टरपंथीय आणि तत्सम, ही तत्सम खूप मोठी लवचिक व्याख्या आहे. याच्यामध्ये कुणालाही जे ईडीत सापडत नाहीत, जसं की राहुलजीला सोनियाजीला यांनी प्रयत्न केला ईडीत सापडायचा, त्यांनी भरपूर चौकशा केल्या, काही केल्या, पण त्यांच्या चारित्र्य शुद्ध असल्यामुळं, ते निष्कलंक असल्यामुळं यांच्या हाती काही लागलं नाही. अनेक बुद्धिवादी लोक आहेत जे राष्ट्राची चिंता करतात, वेगवेगळी मतं राष्ट्रहितासाठी व्यक्त करतात, त्या सगळ्यांना कोणत्याच कायद्यात बघत जखडता येत नाही. त्यासाठी इंग्रजांना जी आयडिया सुचली होती त्या आयडियाची कॉपी करून हे सरकार करतंय. हे जनसुरक्षा कायदा, याचा आम्ही धिक्कार करतो. हा कायदा रद्द झालाच पाहिजे. ही काँग्रेसची आणि प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिकाची, भगतसिंगाच्या ला मानणाऱ्या प्रत्येक राष्ट्रभक्ताची मागणी आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.